नमस्कार, मी विकास प्रभाकर शाहीर. मराठी कवितेचा विकास या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपल्यासमोर माझी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे झड. पावसाच्या झडीसंग आसवांची झड, किती सांगू मनाला नियतीशी लढ. पावसाच्या झडीसंग आसवांची झड, किती सांगू मनाला नियतीशी लढ. बघता बघता सारे वाहून गेले, आक्रोश सोडता सारे पावसाने नेले. बघता बघता सारे वाहून गेले, आक्रोश सोडता सारे पावसाने नेले. मुकी जनावरे वाहता अंतकरण जड, मुकी जनावरे वाहता अंतकरण जड, किती सांगू मनाला पाव नियतीशी लढ. गोड गोड पाऊस दोड होऊन आला, साखर झोपेत असता त्याने घातला घाला. गोड गोड पाऊस दोड होऊन आला, साखर झोपेत असता त्याने घातला घाला. स्वप्नाळू मनाचं गाळागाळात मढ, स्वप्नाळू मनाचं गाळागाळात मढ, किती सांगू मनाला नियतीशी लढ. इथे भासते मजला माझे भरले गोकुळ, इथे भासते मजला माझे भरले गोकुळ, आवाज देऊ देऊ जीव माझा व्याकुळ, आवाज देऊ देऊ जीव माझा व्याकुळ. बुडाले घरदार अन घराची वड, बुडाले घरदार अन घराची वड, किती सांगू मनाला नियतीशी लढ. झाला देव बहिरा किती आवाज देऊ, गाभाराही गेला वाहून कसा भरोसा ठेवू. झाला देव बहिरा किती आवाज देऊ, गाभाराही गेला वाहून कसा भरोसा ठेवू. दगडाच्या र देवा तू दगडातच दड, दगडाच्या र देवा तू दगडातच दड, किती सांगू मनाला नियतीशी लढ. पावसाच्या झडीसंग आसवांची झड, पावसाच्या झडीसंग आसवांची झड. धन्यवाद.